गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. कागल, चंदगड आणि भुदरगड या मतदारसंघात खासदार धनंजय महाडिक युवाशक्तीचे कार्यकर्ते गेल्या 20 वर्षापासून खासदार धनंजय महाडिक यांच्यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे काम करताना दिसत आहेत. पण या प्रामाणिक कार्यकर्त्यांना एक दुर्लक्षित घटक म्हणूनच इतर राजकीय घटकांकडून वागणूक मिळताना दिसते. कोणत्याही राजकीय पक्ष विरहित असणारे हे सर्व कार्यकर्ते फक्त मुन्ना महाडिक आणि महाडिक कुटुंबावर अतोनात प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत.
मी सागर गंधवाले, धनंजय महाडिक युवा शक्ती शहर अध्यक्ष. गेली 20 वर्ष खासदार साहेबांच्या आम्ही कायम सावलीसारखं गडहिंग्लज तालुक्यात, कागल तालुक्यात असतो. गडहिंग्लज तालुक्यातली पहिली युवा शक्ती ही गडहिंग्लज शहरातून चालू झाली. माननीय बाळबोटे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आत्तापर्यंत साहेबांनी पाठिंबा देतच आहोत आणि ह्याच्यापुढं पण देणारच. फक्त आम्हाला एवढंच मनाला खतखत वाटते की एवढं आम्ही कायम दुर्लक्षित आहोत. साहेबांच्या माध्यमातून कामं करूनही प्रत्येक पक्ष आम्हाला बाजूला सारतो प्रत्येक कामाच्या वेळी.
मुन्ना महाडिक हेच त्यांचं दैवत आहे.
धनंजय महाडिक युवा शक्तीचं किंवा साहेबांचं, खासदार साहेबांचं जे काही काम असेल ते साहेबांच्या बाळदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही पूर्ण आजरा चंदगड गडहिंग्लज तालुक्यामध्ये केलेलं आहे. पण आमच्या दादांचा ज्यांचा आजरा चंदगड गडहिंग्लज या पूर्ण सर्व विभागामध्ये दांडगा म्हणजे एकदम न शब्दात न सांगण्यासारखा परिचय आहे, त्याबरोबर त्यांचं काम आहे. पण तरीही त्यांना कारखान्याच्या, आमच्या गडहिंग्लज तालुका सहकारी कारखान्याच्या याच्यातून अगदी सोयीस्कररित्या त्यांना डावलण्यात आलं.
आपली ही खदखद आपल्या नेत्याजवळ व्यक्त करण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते प्रचंड संख्येने एकत्रितपणे कोल्हापूरकडे आज रवाना झाले आहेत.
गेली 20 वर्षापासून कारखाना असेल, कुंकू दूध संघ असेल, KDC bank असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी निवडणूक असेल, खासदारकी निवडणूक असेल, साहेबांच्या आदेशानुसारच आतापर्यंत 20 वर्षे गेली आम्ही कार्य करतोय. आम्हाला कुणाची गरज नाही फारशी. आम्ही तळागाळात जाऊन काम करण्याला काम करतच असतो माणूस. आम्हाला कुणाच्या आदेशाची बी काय गरज नाही. पण साहेबांना आपण एक मानलं 20 वर्षापासून दैवत म्हणून, त्यांनी दखल कार्यकर्त्यांची घेतली पाहिजे हीच भावना होऊन व्यक्त करण्यासाठी आम्ही आज जिल्ह्याच्या ठिकाणी खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या ठिकाणी आम्ही पोहोचतो आहोत.
आमचे खासदार पहिल्यांदा ज्यावेळी 2005 साली ज्यावेळी इलेक्शन लढवले त्यावेळी त्या इलेक्शनमध्ये हेच कार्यकर्ते, हे सगळे हाडाचे कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी होते. आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या ज्यावेळी पक्ष म्हणून प्रत्येक पक्षात गेले त्या त्यावेळी हे सर्व कार्यकर्ते त्यांच्याशी अतिशय ताकदीने पाठीशी उभे राहिले. पण पक्ष म्हणून हेच कार्यकर्ते कधीही पक्षाचा विचार न करता फक्त धनंजयजी महाडिक ह्यांचा विचार करून त्यांच्या पाठीशी राहिले. पण हे सर्व करत असताना या कार्यकर्त्यांना असू दे किंवा पदाधिकाऱ्यांना असू दे, फक्त महाडिक म्हणून बाकीच्या पक्षातनं जी काही आम्हा लोकांना वेदना सहन कराव्या लागतात त्याचाच फक्त आम्ही त्यांना पाठपुरावा करण्यासाठी जात असतोय. आमच्या या गडहिंग्लज तालुक्यामध्ये काम करताना काही वेळेला बाकीच्या पक्षाकडून आमच्या कार्यकर्त्यावर झालेल्या वेदना, जे ज्या पक्षातनं आमचे साहेब उभारले होते त्या पक्षातनं आम्ही देखील काम करून तेच लोक आम्हाला विरोधक म्हणून बघतात. ही भूमिका आमच्या कार्यकर्त्यांना पटत नाही आहे.
या कार्यकर्त्यांच्या नाराजीबद्दल खासदार धनंजय महाडिक यांची कोणती भूमिका असणार हेच पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.
खासदार धनंजय महाडिक युवा शक्तीचे कार्यकर्ते म्हणून गेली 20 वर्ष काम करतोय. मी बाळ पोटे पाटील 2004च्या पहिल्या दिवशीच्या इलेक्शनपासून खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्याबरोबर काम करतोय. पहिली इलेक्शन 26 दिवसाची होती, त्या दिवसापासून मी साहेबांच्या बरोबर आहे. आज आम्ही ना राष्ट्रवादीमध्ये आहे, ना राष्ट्रीय काँग्रेसमध्ये आहे, ना भाजपमध्ये आहे, ना शिवसेनेमध्ये आहे. आम्ही फक्त आणि फक्त धनंजय महाडिक युवा शक्ती आणि महाडिक परिवारासोबतच गेली 20-25 वर्षापासून काम करतोय. हे काम करत असताना साहेब ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं आम्ही प्रत्येक वेळेला कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता हे काम करत असतो. अगदी अलीकडचीच उदाहरण जर घ्यायची म्हटली तर 2014ची इलेक्शन घ्या, साहेबांनी 2 वेळा लोकसभा इलेक्शन लढवलेले आहेत. त्या लोकसभा इलेक्शन लढवताना 2 इलेक्शनपैकी एका इलेक्शनमध्ये पराभव झाला, एका इलेक्शनमध्ये आम्ही जिंकलो. त्यासुद्धा इलेक्शनमध्ये या कागलच्या मतदारसंघामधून आम्ही साहेबांना चांगल्या पद्धतीचं लीड दिलं होतं. आज फक्त कागलच्या मतदारसंघाचा जर विचार करायचा म्हटला तर आज आमचे या ठिकाणी 5000 धनंजय महाडिक युवा शक्तीचे कार्यकर्ते आहेत. 5000 युवा शक्तीचे कार्यकर्ते आहेत की नाही याची सुद्धा खात्री करण्यासाठी 2014ला साहेबांनी सांगितल्यानंतर असे मुश्रीफ साहेबांना आम्ही मदत केली. त्यांच्या समोर आम्ही मेळावे घेऊन त्यांना आमची ताकद दाखवली. त्यावेळेचं जर एकूण राजकारणाची परिस्थिती बघितली तर साहेब अगदी 4-5 हजार मतांना आमदारकीला निवडून आले होते. 2019च्या इलेक्शनमध्ये सुद्धा साहेबांना आम्ही मदत केली. आमच्या साहेबांचा 2019ला पराभव झाला. पराभव कुणी केला, कसा केला हे सगळ्या जगाला माहीत आहे. ज्या पक्षातनं साहेबांना उमेदवारी मिळाली त्याच पक्षातल्या प्रमुखांनी साहेबांच्या विरोधात कसे गेले, अंतर्गत काय काय घडलं हे सगळ्या जगाला माहीत आहे. आम्ही त्याच्याबद्दल बोलण्यामध्ये सुद्धा आता काही वेळ घालवत नाही. परंतु 2019 नंतर साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर गडहिंग्लज तालुक्याला भाजपच्या रूपानं समरजित घाटगेंचं एक चांगलं नेतृत्व मिळालं. साहेबांनी त्यांच्याबरोबर काम करायला सांगितलं. भाजपचं नेतृत्व स्वीकारत धनंजय महाडिक युवा शक्तीमार्फत आम्ही समरजित घाटगेंना कागल तालुक्यातल्या या मतदारसंघामध्ये, उत्तूर मतदारसंघ आणखी कडगाव कौलगे मतदारसंघातल्या प्रत्येक गावामधल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जोडून दिलं. परंतु या दोन्हीही प्रमुख नेत्यांनी आमच्या धनंजय महाडिक शक्तीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला गेल्या 2014 ते 24 ह्या 10 वर्षाच्या काळात जर विचार केला तर कुठल्याही कार्यक्रमाला बोलवलं नाही, कुठल्याही कार्यक्रमामध्ये स्थान दिलं नाही. आम्हालाच नाही तर या दोन्ही मोठ्या नेत्यांनी साहेबांना सुद्धा संधी दिली नाही किंवा साहेबांना सुद्धा कामाचा त्या श्रेय देण्याचा प्रयत्न केला नाही. साहेब राष्ट्रवादीमध्ये खासदार असताना 8 कोटीचा निधी कागल मतदारसंघाला दिला होता. मुश्रीफ साहेबांनी तर त्या 8 कोटीच्या निधीच्या संदर्भात एकदाही साहेबांना कार्यक्रमाच्या उद्घाटनाला सुद्धा बोलवलं नाही. तीच परिस्थिती 19 नंतर सुद्धा आली. समरजित घाटगेंना सुद्धा आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये मदत केली, त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना की आमच्या साहेबांना विचारलं नाही. आम्ही आज हेच विचारण्यासाठी चाललोय की साहेब, आम्ही फक्त महाडिक परिवारावरती प्रेम करत असताना आमची ताकद इथल्या या कागलच्या मतदारसंघात 10 ते 15 हजार मतदानाची असताना आम्ही फक्त आणि फक्त हे असंच पुढं जायचं का?
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन विनय सह लता पालकर, गडहिंग्लज.